चार चार चार, उत्तर सोळा आलं पाहिजे. काय चिन्ह द्याल सांगा? चार अधिक चार वजा चार. चार आणि चार आठ मधून चार गेले सोळा आलं पाहिजे. रॉंग. नेक्स्ट. चार आणि चार आठ, आठ आणि चार
बारा.
हम्म. चार आणि चार गुणिले का? आधी गुणिले का ना? चार चौक सोळा, सोळा अधिक चार
वीस.
वीस, सोळा आलं पाहिजे बाळा. चला कोण येत आहे? चार आणि चार आठ, आठातून चार गेले चार.
हे आठ आणि यांचा
हम्म. टाळ्या. कळलं का तुम्हाला? चार आणि चार आठ, आठातून चार गेले चार, उत्तर किती आलं? चार. आणि त्या चाराचा वर्ग, चाराचा वर्ग सोळा आलं का नाही उत्तर बरोबर?
सोळा.
छान छान छान, शाबास.